आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही महत्त्वपूर्ण घडामोडी पाहूयात. बीड जिल्ह्याच्या हरित सोहळ्यास उपस्थित रहा, अजित पवार यांचं वक्तव्य. भाजपचे आमदार परिणय फुके यांनी व्यक्त केली दिलगिरी. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा फेटा न बांधण्याचा निर्धार. आणि महादेवी हत्तीणीसाठी मठाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय न्यूज अनकट. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वपूर्ण बातमीने करूयात. बीड जिल्ह्यात सात ऑगस्ट रोजी हरित सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर याची तयारी करत असताना सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं सर्वांनी साक्षीदार व्हावं असं आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. यामध्ये एकाच दिवशी तीस लाख वृक्षाची लागवड करण्यात येणार आहे. तसंच वर्षभरात एक कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. यामध्ये अनेक मान्यवर, प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे.
नमस्कार. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या संकल्पनेला पुढे नेण्यासाठी बीड जिल्हा प्रशासनाने एक अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यात एकाच दिवशी तब्बल तीस लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि हेच नव्हे तर संपूर्ण वर्षभरात तब्बल एक कोटी झाडं लावण्याचं लक्ष हे ठेवलं गेलं आहे. ही केवळ वृक्ष लागवड नव्हे तर पर्यावरण रक्षणाची आणि भावी पिढ्यांच्यासाठी हिरवळ टिकवण्याची आणि बीड जिल्ह्याचा नवा हरित चेहरा घडवण्याची चळवळ आहे. या ऐतिहासिक उपक्रमासाठी मी स्वतः बीडला उपस्थित राहणार आहे. सर्व लोकप्रतिनिधींनी, सर्व नागरिकांनी, शाळा महाविद्यालयांनी, तिथल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी, सामाजिक संस्था आणि सर्व शासकीय निमशासकीय विभागांनी या उपक्रमात पुढाकाराने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. चला तर मग आपण सर्व मिळून हरित बीड घडवूया, पर्यावरणाचा समतोल राखूया. एक पाऊल हिरवळीकडे, एक पाऊल जीवनदायिनी निसर्गाकडे.
आमदार परिणय फुके यांनी मीच शिवसेनेचा बाप या वादग्रस्त विधानाबद्दल आता माफी मागितली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे शिंदे सेना आणि भाजपमध्ये तणाव निर्माण झाला होता. परिणय फुके म्हणाले की त्यांच्या विधानाचा विपर्यास झालाय आणि जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर ते देखील दिलगिरी व्यक्त करतायत. नांदणी मठातील हत्तीण महादेवीला परत आणण्यासाठी मठाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करावी असं मुख्यमंत्र्यांनी सुचवलंय. या हत्तीणीसाठी कोल्हापूरमध्ये मोठं आंदोलन देखील सुरू आहे. राजू शेट्टी यांनी सरकारवर टाइमपास करत असल्याचा आरोप करत हत्तीण परत न आणण्यास जिओवर बहिष्कार घालण्याचा इशारा देखील दिलाय.
आजच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या. जो कोल्हापूरची जनता जी रस्त्यावर आली ती त्याची निश्चितच सरकारनं दखल घेतलेली दिसते. पण केवळ तोंडावर हात फिरवून टाइमपास करण्याचा प्रयत्न सरकार करत असेल तर सरकारला हे महागात जाईल, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
हो.
सुप्रीम कोर्टामध्ये नांदणी मठानं रिव्ह्यू पिटिशन करावं आणि सरकार त्याच्यामध्ये सहभागी होईल आणि आपली बाजू हत्ती परत येण्याच्या दृष्टिकोनातून मांडेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हां.
या चर्चेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सांगितलं की माझी अशी माहिती आहे की तिथं ट्रीटमेंटसाठी गेलेले चारहून अधिक हत्ती मै मृत पावलेले आहेत.
हां. बरोबर.
मग हे जर हत्ती मारणार असतील तर ह्यांच्याकडे कशासाठी पाठवायचे, हा खरा सवाल आहे. आणि म्हणून जोपर्यंत आमचा हत्ती परत मिळत नाही आणि इतर राहिलेले जे महाराष्ट्रातले चार हत्ती आणि कर्नाटकातले चार हत्ती, या आठ हत्तीवर अजून त्यांचं लक्ष आहे.
हां.
इकडं आम्ही वाकडा डोळासुद्धा करणार नाही अशी खात्री आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत बॉयकॉट जिओ ही मोहीम अजून प्रकर्षानं चालू राहणार. वेळ प्रसंग पडला तर अंबानीच्या घरावर चाल करून जायला सुद्धा आम्ही मागं पुढे बघणार नाही.
बरं, धन्यवाद.
कोल्हापूरच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीसाठी सुरू असणाऱ्या जन आंदोलनाबाबत सोशल मीडियावर अवाच्य भाषेत बोलणाऱ्या हिंदुस्थानी भाऊला शिवसेना शिंदे पक्षाच्या पदाधिकाऱ्याने चांगलंच चोख उत्तर दिलंय. महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी जन आंदोलन सुरू आहे, यामध्ये कोणतंही राजकारण नाही, मात्र सुपारी घेऊन कोल्हापूरकरांशी अवाच्य भाषेत वक्तव्य करणारा नालायक हिंदुस्थानी भाऊ आहे, त्याने कोल्हापुरात येऊन दाखवावं, कोल्हापुरी पायतानानं हिसकावं दाखवू असा इशारा हर्षल सुर्वे यांनी दिलाय.
कोल्हापूरमध्ये सध्या माधुरी हत्ती, जे नांदणीच्या मठामध्ये असलेली माधुरी हत्ती जी वंतारामध्ये गेलेली आहे किंवा घेऊन गेलेली आहेत, त्याच्याबद्दल एक जन आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलनाला कुठलीही राजकीय किनार नाही आहे. मान्य त्या पेटाच्या संस्थेनं न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केली, सर्वोच्च न्यायालयाने त्यांना त्यांच्या बाजूने निकाल दिला, त्या हत्तीला वंतारामध्ये घेऊन गेले. पण लोकांची एक भावना, एक आपुलकीचं नातं या माधुरी हत्तीबद्दल बरोबर जोडले गेलेलं आहे. एक कुठलाही जाती धर्माचा हा विषय नाही आहे किंवा एखाद्या जातीचा मठाचा किंवा एखाद्या जातीचा विषय नाही, तर फक्त त्या नांदणीपुरता असलेले ही हा मठ किंवा हा हत्ती, पण याची भावना ही अखंड आता तुम्ही बघितला तर नांदणीपासून ते अखंड महाराष्ट्रात नाही तर परदेशात सुद्धा काही लोक याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह बोलायला लागलेले आहेत की ही हत्ती ही कोल्हापूर नांदणी गावातच राहिली पाहिजे. पण अशाच वेळी या काही जे इन्फ्लुएन्सर आहेत, जे मला तर वाटतं की अंबानींच्याकडून सुपारी घेऊन याच्यामध्ये बोलत आहेत. काल तो हिंदुस्थानी नालायक हिंदुस्थानी भाऊ म्हणजे पाठक काहीतरी नाव आहे त्याचं, त्यानं कोल्हापूरकरांच्या बद्दल अर्वाच्य भाषेत म्हणजे अत्यंत खालच्या पातळीवर बोलला. तर तसं जर बोलायचं झालं तर आम्ही कोल्हापूरकर रांगडे आहोत. मी काल त्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर दिले. तर असं जर झालं तर त्याला बोलायचं असेल तर हिंमत असेल तर त्यानं कोल्हापुरात हे जे आंदोलक परवा दिवशी जमलेले होते त्यांच्या समोर येऊन त्यानं हे वक्तव्य करावं. मग कोल्हापुरी आमचा हिसका काय असतो आणि कोल्हापुरी पायातल्या हातात आम्ही कधी घेतो हे सुद्धा त्याला दाखवण्याची आम्ही नक्कीच हिंमत ठेवतो. आणि त्यांना त्याच्या पोस्टमध्ये बोलला की राजकारण.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. मराठा आरक्षण लढ्यात विजय मिळेपर्यंत फेटा बांधणार नाही अशी ठाम भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. धाराशिवमध्ये ठाकरे शिवसेना आमदार प्रवीण स्वामी यांनी फेटा बांधण्याचा आग्रह केला, परंतु जरांगे यांनी त्यावेळी नकार दिला. एकोणतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनात स्वामी यांनी सक्रिय सहभाग घेणार असल्याचं देखील सांगितलंय. महाविकास आघाडी ही या लढ्यात सहभागी होणार आहे. तर जरांगे यांनी धाराशिवमध्ये गाठीभेटी दौऱ्यात या आंदोलनाची तयारी तीव्र केली आहे.
तयारीसाठी ते इथं आलेले आहेत.
काय बोलणं झालं?
आज मराठा आंदोलनामध्ये संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची ओळख आहे, मराठा आंदोलनासाठी, ओबीसी आरक्षणासाठी ज्यांचा लढा गेली अनेक वर्ष सुरू आहे. आमच्या निवडणुकीच्या काळातही त्यांना आम्ही शब्द दिला होता की मराठा आरक्षणाच्या बाजूनं आम्ही कायम आहोत. आजही तो आम्ही त्यांना सांगितलं की एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनामध्ये आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील. आमच्या कार्यकर्त्यासह, मराठा समाजासह, सगळ्यांसह त्यांच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा राहील. आज त्यांना फेटा बांधण्याचा आग्रह केला तेव्हा त्यांनी म्हटलं की या आंदोलनाला यश मिळाल्याशिवाय फेटा बांधून घेणार नाही. मी उमरगा लोहारा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार प्रवीण स्वामी माझ्या सर्व कार्यकर्त्यासह त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि महाविकास आघाडी आणि इतर सर्व लोक तोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत त्यांच्या पर त्यांच्यासोबत आम्ही पाठिंब्यासाठी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने होणार असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी जाहीर केलंय. नाशिक येथे आढावा बैठकीनंतर त्यांनी सांगितलंय की एक जुलै दोन हजार पंचवीसच्या मतदार यादीवर आधारित मतदान होईल. व्हीव्हीपॅट यंत्र वापरली जाणार नाहीत, कारण त्यामुळे वेळ वाढतो. ओबीसी आरक्षणासाठी लॉटरी पद्धत अवलंबिली जाईल. प्रभाग रचना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार निश्चित झाली असून मनुष्यबळाच्या अडचणीमुळे निवडणुका टप्प्याटप्प्याने आता घेतल्या जाणार आहेत.
कशा असणार आहेत निवडणुका? म्हणजे आधी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत या संदर्भात काही निर्णय किंवा आजच्या बैठकीत काही चर्चा वगैरे?
साधारणतः ॲक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही. कारण की याची जी बेसिकली पहिली स्टेप असते या इलेक्शन, जसं इलेक्शन कमिशनकडचे जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या इलेक्शनमधल्या ज्या स्टेप्स आहेत यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे, ते प्रभाग रचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्ड्समध्ये आरक्षण जे आहे म्हणजे एस सी एस टी आणि ओ बी सी याचं आरक्षण हे आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे मतदार यादीचं विभाजन आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यानंतर आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो. प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये इलेक्शन कंडक्ट करावं लागतं <clears throat> आणि रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोवर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू. पण कुठलं पहिलं घ्यायचं कुठलं नंतर घ्यायचं या संदर्भात आम्ही नक्कीच we will take appropriate decision.
मत.
प्रतिभा फाउंडेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तर या शिबिरात अनेकांनी रक्तदान देखील केलं. यावेळी फाउंडेशनच्या वार्षिक पुस्तकाचं प्रकाशन आणि उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आलाय. शासकीय रक्तपेढीने फाउंडेशनच्या कामाचं गौरव केलंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वपूर्ण बातमी पाहूया. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत अमरावती जिल्ह्यात कार्यरत असलेल्या कंत्राटी महिला कर्मचाऱ्याने प्रकल्प संचालक प्रीती देशमुख आणि वरिष्ठ सहाय्यक विजय शेलूकर, अधीक्षक तवर यांच्याकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केलाय.
कर्मचाऱ्यांना खोट्या तक्रारींसाठी दबाव, वेळी अवेळी काम, विना मानधन काम करणं आणि जाणीवपूर्वक त्रुटी काढून अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप आहे. यामुळे कर्मचाऱ्याची प्रकृती गंभीर झाली आहे. तर या संपूर्ण प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीची मागणी यावेळी कर्मचाऱ्यांकडून केली जाते.
च्या मॅडम आहे जिल्हा व्यवस्थापक अ, शीतल गरगला मॅडम, अ, या नेहमी म्हणायचं, एक वर्षापासून त्या डिप्रेशनमध्ये होत्या. मी कालपासून त्यांच्याजवळ होते. त्यांची आत्ताही अ, त- तब्येत समजा चिंताजनक आहे. आणि हे कशामुळे झालं हे सगळ्यांनाच माहिती आहे की कोणत्याही वरिष्ठाने इतकाही दबाव आणू नये आपल्या ज्युनियर याच्या याच्यावर पदाधिकाऱ्यांवर की त्यांना यासाठी भाग पाडणे. त्या माझ्या आमच्या ज्या मॅडम आहे शीतल मॅडम, त्यांना दोन छोटे छोटे मुलं आहेत. आज त्यांनी आपल्या जीवा जीव देण्याचा प्रयत्न केला आहे. ते मुलं कोणाच्या भरोश्यावर राहतील? आणि माझं माझी शासनाला एकच विनंती आहे की जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी त्यांना के आर ए देऊन त्यांची बदली चंद्रपूर येथे करून द्यावी, न काही त्यांना कोणत्याही आपत्तीजनक परिस्थितीत टाकून. कारण आज त्यांच्यावर आहे, उद्या आमच्यावर येतील. आणि आम्ही तर तुटपुंज्या पगारावर मानधनावर काम करतो आणि आमच्यावर कामाची जबाबदारी खूप आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की या या जे आता ही घटना घडलेली आहे अशी कोणत्याही याच्यावर आणि आणि जे वरिष्ठ क- कार्यकर्ते, जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांनी पण असे काही काम करू नये जेणेकरून आपल्या ज्या पदाचा गैरवापर करून आपल्या ज्या लेव खाल खालच्या लेवलवर जे कार- कर्मचारी काम करतात त्यांना असा मानसिक त्रास देऊन आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये.
मनमाड शहराला पाणी टंचाईतून मुक्त करणारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड थेट पाईपलाईन योजनेच्या उद्घाटनापूर्वीच खेडगावातील शिंदवड येथे पाईपलाईन फुटली आहे. साडेतीनशे कोटींच्या या प्रकल्पाची चाचणी पूर्ण झाली असून शेतकरी अशोक वाघ यांच्या शेतातून जाणारी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलंय. यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान देखील झालंय. तर शेतकऱ्यांनी मनमाड नगर परिषद व ठेकेदाराकडे भरपाईची मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी संघटित गुन्हेगारी विरोधात मोठी कारवाई करत तब्बल तेरा कुख्यात टोळ्यातील सत्तावन्न सराईत गुन्हेगारांवर मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या नेतृत्वाखाली चिंचवड, चिखली, देहू रोडसह विविध ठाण्यात ही मोहीम राबवली गेली आहे. खून, खंडणी, दरोड्यासह एकशे चौदा गंभीर गुन्ह्यांशी संबंधित हे गुन्हेगार आहेत. अपर पोलीस आयुक्त सारंग आवड यांनी कारवाईचं नेतृत्व केलंय. यामुळे पुणे शहरात शांतता आणि सुरक्षता वाढण्यासाठी मदत होईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.